छत्रपती संभाजीनगरमध्ये Asaaduddin ओवेसींचा दौरा होता. aimim अध्यक्ष असलेले ओवेसी यांनी मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल सूचक वक्तव्य केले आहे. दोघेही एकत्र येणार का आणि प्रकाश आंबेडकरांना आम्ही आजही मानतो, उद्याही मानत राहणार, असे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. तर नेमकं काय आहे बातमी ते आपण पाहूया. aimim अध्यक्ष ओवेसी यांचा छत्रपती संभाजीनगरचा दौरा होता. त्यांनी या दौऱ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे आठ खासदार हे निवडून आले आहे. त्यांच्या प्रभावामुळे बीडमध्ये पंकजा मुंडे यांना पराभवाचा स्वीकार करावा लागला. तर मराठा समाज हा त्यांची ताकद दाखवत आहे, पण मुस्लिम समाज हा एकही खासदार निवडून येत नाही, असे त्यांनी म्हटले आहे. तर मनोज जरांगे पाटील यांचा जर प्रस्ताव आला तर त्यावर चर्चा केली जाईल, असे ओवेसींनी म्हटले आहे. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी सर्वांनी एकत्र यावे, परिवर्तन होईल, सत्ता आली तर देणारे बनता येईल. prakash ambedkar असो किंवा ओवेसी असो यांनी तुमच्यासोबत एकत्र आले तर काय होईल, असे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी हे उत्तर दिले होते. prakash ambedkar साहेब यांना आम्ही कालही मानतो, आजही मानतो आणि उद्याही मानत राहू. ते आमच्यासोबत असो अथवा नसो, असेही त्यांनी यावेळेस म्हटले आहे. ज्यांचे ज्यांचे समान दुःख आहे त्यांनी सर्वांनी एकत्र यावे. सत्तर वर्षापासून या लोकांनी आपल्याला लुटले आहे. या सर्वांनी जर एकत्र आलं तर परिवर्तन होईल आणि देणारे बनता येईल, आपापल्या जातीला समाजाला न्याय देता येईल, असे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. तर आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर या विधानसभेच्या निवडणुकामध्ये तिसरी आघाडी बघायला मिळू शकते. राजू शेट्टी, बच्चू कडू, prakash ambedkar, Asaaduddin owaisi आणि मनोज जरांगे पाटील जर एकत्र आले तर तुम्हाला काय वाटतंय, Maharashtra च्या राजकारणामधली सत्ता परिवर्तन होईल का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.